नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की Subscribe करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, कमीत कमी वेळामध्ये चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो, त्याचाही आपल्याला उपयोग होऊ शकतो. तर आजचा जो आपला विषय आहे, विषय असा आहे की रिलॅक्सेशन टेक्निक जी आपली सिरीज चालू आहे त्याच्यातला एक व्हिडिओ मागच्या आठवड्यामध्ये आपण पब्लिश केला होता, तो होता दीर्घ श्वसनावरती. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे गायडेड इमॅजरीवरती. म्हणजे काय की ज्यांनी व्हिडिओ आधीचा पाहिला नसेल त्यांच्यासाठी थोडक्यात सांगते की आपण रिलॅक्सेशन टेक्निक्सची जी सिरीज सुरू केलेली आहे ज्याच्यामध्ये क्रमवारीने काही रिलॅक्सेशन टेक्निक्स येणार आहेत. तर रिलॅक्सेशन टेक्निक्स म्हणजे काय की आपलं मन शांत करण्यासाठी, मनातली जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी, मनामध्ये सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह विचार जास्त आकर्षित व्हावे याच्यासाठी, मन स्थिर आणि शांत होण्यासाठी, प्रगतशील दृष्टिकोनातून पुढे जाण्यासाठी आपल्याला मदत करण्यासाठी रिलॅक्सेशन टेक्निक्स उपयोगी पडतात. काही असे टेक्निक्स, साधी सोपी गोष्टी असतात की ज्या रोज तुम्ही थोडा वेळ देऊन केल्यात तर तुमचं आत्ता जे आपण बोललो त्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी मदत होते. तर आज आपण दीर्घ श्वसनाबद्दल मागच्या आठवड्यात बोललो, कशा पद्धतीने ते करावं, त्याच्यामध्ये काय विचार करावेत, कुठल्या विचारांमधून ते दीर्घश्वसन पुढे गेलं पाहिजे याबद्दल आपण बोललो. जर बघितला नसेल तर व्हिडिओ नक्की बघा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आधीच्या व्हिडिओच्या लिंक्स असतात, तर त्या तुम्हाला बघता येऊ शकतात. तर आता आज आपण बोलणार आहोत गायडेड इमॅजरी. गायडेड इमॅजरी म्हणजे काय की आपल्याला काही सूचना आपल्या मनाला स्वतःला द्यायच्या असतात. एकतर ते आपण स्वतः देऊ शकतो, आपल्या आवाजात रेकॉर्ड करून ठेवू शकतो, किंवा एखादा व्हिडिओ आपण ऑडिओ आपण चालू करून ठेवू शकतो आणि त्यानुसार आपल्याला ते फक्त गोष्टी फॉलो करायच्या असतात किंवा ती भावना मनामध्ये आणायची असते. तर यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तुम्ही शांत ठिकाणी बसायचं आहे, तुम्हाला जिथे तुम्हाला अजिबात आवाज कोणाचा नाही आहे, तो कोणाचा त्रास होणार नाही आहे, अशा शांत ठिकाणी बसायचं आहे. किंवा तुम्ही अंथरुणावरती झोपूही शकता, फक्त झोप लागू नाही द्यायची आपल्याला, शांत पडून राहायचं आहे. आधी शांत दीर्घ श्वसन करा, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो. दीर्घ श्वसन केल्यानंतर पुढची जी पायरी आहे ती अशी आहे की आपल्याला गायडेड इमॅजरीमध्ये काय करायचं आहे की आपल्याला निसर्गाच्या ठिकाणी आपण आहोत असं आपल्याला कल्पना करायची आहे. नुसती कल्पना नाही तर आपल्याला त्या कल्पनेमध्ये ॲक्च्युअली जायचं आहे. म्हणजे कुठलीही निसर्गाची जागा असू शकते जिथे आजूबाजूला फक्त निसर्ग आहे, नदी आहे, पाणी आहे, समुद्र आहे, किंवा एखादं छान डोंगराळ प्रदेश असू शकतो किंवा कोणाला जे काही निसर्गातलं जे काही आवडत असेल त्या त्या सगळ्या गोष्टी तिथे आपल्याला आणायच्या आहेत. सुंदर आकाश असू शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथे माणसं नाही आहेत, फक्त निसर्ग आहे, सुंदर निसर्ग आहे आणि आपण तो न्याहाळतो आहोत दृष्टीने आपल्या. इथे आपण आपल्या व्हिज्युअल सेन्सवरती फोकस केला की आपल्याला जे काही दिसतंय निसर्गामध्ये, मग ते पाणी असेल, आकाश असेल, आजूबाजूची निसर्गसृष्टी असेल, हे सगळं आपण बघतोय आणि आपल्याला किती छान वाटतंय, ही भावना मनामध्ये आणायची. ती भावना तोपर्यंत आणत राहायची जोपर्यंत तुम्हाला ते छान वाटत राहतंय आणि तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडावं असं वाटत नाहीये. मग त्याच्यानंतर आपण काय ऐकतोय कानांनी निसर्गाच्या ठिकाणी असताना, जे निसर्गातले आवाज वेगवेगळे, वाऱ्याचा आवाज असेल, पाण्याचा मंजूळ आवाज असू शकतो, पक्ष्यांचा किलबिलाट असू शकतो, आपण तो ऐकतोय आणि आपल्याला किती छान वाटतंय, ही भावना मनामध्ये ठेवायची आहे. थोडा वेळ त्या भावनेत राहून मग पुढे आपण जायचंय आपल्या स्पर्श या फीलिंगकडे, स्पर्श या सेन्सकडे, टचकडे, की आपल्या पायांना मातीचा होणारा स्पर्श असेल किंवा आपण पाण्यातून चालतो आहोत, थंड पाण्याचा होणारा पायांना स्पर्श असेल किंवा फुलांच्या पाकळ्या आपण हातात घेतल्यानंतर त्याचा मऊ स्पर्श असेल, हे सगळं आपण फील करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप छान, खूप सुंदर वाटतंय, हे आपल्याला आतून भावना ती आणायची आहे. त्याच्यानंतर पुढे गंध म्हणजे सुवास, आपल्याला फुलांचा सुंदर वास किंवा मातीचा पण खूप सुंदर वास येत असतो, ओल्या मातीचा वास. तर असं निसर्गातले जे सुंदर असे सुवास आहेत हे आपण अनुभवतो आहोत, हे आपण फील करायचं आहे, स्वतःला सांगायचं आहे. आणि चव, आता चवीमध्ये तुम्हाला जे काही आठवेल त्या क्षणाला की कुठलीही चव, आता निसर्गातली कुठलीही चव आपण घेतो आहोत किंवा निसर्गातलं नसेल तर मग एक नॉर्मली कुठलीही चव जी तुम्हाला आवडते, ज्याने तुम्हाला छान वाटतं, अशा चवीचा आस्वाद तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे मानसिक पातळीवरती. तर इथे आपण काय केलं, गायडेड इमॅजरीमध्ये आपण काही सूचना स्वतःला दिल्या की अमुक अमुक ठिकाणी आपण आहोत, आपण काय बघतोय, काय ऐकतोय, काय फील करतोय, हे काय सुवास घेतो आहोत, ह्या सगळ्या सूचना मनाला दिल्या आणि त्या जशाच्या तशा आपण फॉलो केल्या, म्हणजे त्या ठिकाणी आपण आहोत आणि आपण तसंच फील करतो आहोत हे आपण तिथे अनुभवलं. तर एक साधारण 5 ते 7 मिनटं ह्या सगळ्या गोष्टींसाठी जातात. पण at the end of that technique, ते जेव्हा टेक्निक संपत असतं तेव्हा आपल्याला खूप अशी सुंदर भावना येते, कारण ना निसर्गाशी आपण पहिल्यापासूनच जोडले गेलेलो असतो. फक्त आता काय झालंय, राहणीमान खूप बदललं आहे आणि माणूस निसर्गापासून बाजूला गेला आहे, त्याच्यामुळे काय होतं आहे की आपली सकारात्मक ऊर्जा खूप कमी होते. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा निसर्गाच्या सानिध्यात स्वतःला न्यायचं आहे. प्रत्यक्ष नेता आलं तर खूप उत्तम आहे, पण जर नाही नेता येत असेल काही कारणाने तर मग अशा पद्धतीने आपण कल्पनाशक्तीच्या माध्यमातून आपण निसर्गाशी जोडलं जातो आहोत आणि त्याच्यातून आपल्या 5 सेन्सेसवर आपण फोकस करतो आहे, पंचेंद्रियांवर आपण फोकस करतो, लक्ष देतो आणि चांगला अनुभव घेत असतो. त्यामुळे पॉझिटिव्ह हार्मोन्स आपल्या मेंदूमध्ये निर्माण होतात आणि त्याच्यामुळे जी चांगली भावना आहे ती वाढायला लागते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे आणि किमान रोज सकाळी 5-7 मिनटं, संध्याकाळी 5-7 मिनटं आपल्याला हे करणं गरजेचं आहे. रोज नित्यनियमाने आपण केलं तर त्याचे खूप छान आपल्याला रिझल्ट्स मिळतात, खूप छान त्याचा फायदा होतो. त्यामुळे नक्की करा, करून बघितल्याशिवाय आपल्याला कळत नाही. आणि तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये असणाऱ्या लोकांनाही हे शेअर करा, त्यांनाही त्याची मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.